शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि फायदेशीर अशी माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आपण कापूस पिकाची लागवड केल्यापासून तर काढणीपर्यंत भरघोस अशा उत्पादनाची अपेक्षा करत असतो, पण होतो काय की मध्येच कापसाची जोमदार वाढ दिसून येत नाही, कपाशीची पानं लाल पडलेली दिसतात, फुटवा दिसत नाही, पातेही लागलेली नाही दिसत आणि बोंडांची संख्या देखील दिसत नाही. परिणामी पातेगळीचा सामना आपल्याला करावा लागतो. मग या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कापूस पिकाला तिसरं आणि शेवटचं महत्त्वाचं खत व्यवस्थापन, कापाशीला तिसरा महत्त्वाचा खताचा डोस हा कधी देणं गरजेचं आहे, कोणता देणं गरजेचं आहे, तर त्याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही खतं फक्त नावं आणि फोटोज पाहू नका, तर ही खतं समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यानंतरच हे खत आपल्या कपाशीला नक्की द्या. आता भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामधील कापूस पीक 80 ते 90 दिवसांच्या दरम्यान झालेलं आहे. या टायमाला पातेही लागलेले दिसतात आणि बोंडांची संख्या देखील आपल्याला दिसून येत असेल. पण भरपूर शेतकऱ्यांची अडचण झाली की आमच्या कपाशीची हाईट दिसून येत नाही, जोमदार वाढ फुटवा दिसत नाही, पात्यांची संख्या कमी, बोंडांची संख्या कमी दिसून येत आहे. तर हे तिसरं महत्त्वाचं खत व्यवस्थापन करतेवेळी नेमकी कोणती खतं घ्यायची, तर सुरुवातीला घ्यायचे आपल्याला साप पावडर. यामध्ये कार्बनडिझम आणि मॅन्कोझेब हा घटक बघायला मिळतो. हे साप बुरशीनाशक घ्यायचे, काय घ्यायचे पुढे जाऊन सांगतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कपाशीला तिसरं महत्त्वाचं खत व्यवस्थापन करतेवेळी यामध्ये आपल्याला मुख्य अन्नद्रव्य NPK नत्र स्फुरद पालाश हे खत घ्यावं लागतं. मग कोणतं, 14-35-14 किंवा 10-26. आता हे लक्षात घ्या, भरपूर शेतकऱ्यांनी पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये 10-26-26 घेतला असेल, तर आता तिसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये घ्यायचं आपल्याला 14-35-14 प्रति एकरी एक बॅग. आता याच्यानंतर यामध्ये आपल्याला घ्यायचे MOP म्हणजेच मेरिट ऑफ पोटॅश 60%, तेही पावडर फॉर्म मध्ये घ्यायचे आपल्याला. आणि यामध्ये घ्यायचे आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट, यामध्ये आपल्याला मॅग्नेशियम आणि सल्फर हे दोन घटक बघायला मिळतात प्रति एकरासाठी 12 किलो याप्रमाणे. हो शेतकरी मित्रांनो, आता ही खतं पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलं की कपाशीला तिसऱ्या खताचा डोस टाकते वेळी समजून घ्या, तर आता मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. मॅग्नेशियम सल्फेटमुळे काय होणार आहे, पातेगळ थांबणार, पिकांना हे दुय्यम अन्नद्रव्य मिळाल्यामुळं तुमच्या कपाशीची पानं झाड पूर्णपणे हिरवगार ग्रीनरी शायनिंग क्वालिटी दिसणार. त्याचबरोबर जमिनीमध्ये मुळ्याही डेव्हलप होण्याचं काम होणार आणि एकंदरीतच कापूस जोमदार वाढलेला दिसणार. तर यामध्ये NPK खत तुम्हाला सांगितलंय 10-26-26 किंवा 14-35-14. यामध्ये नत्र स्फुरद पालाश जोमदार जबरदस्त वाढ. जे शेतकरी म्हणत होते की आमच्या कापसाची जोमदार वाढ दिसून येत नाही, 80-90 दिवस झालेत, एक नंबर रिझल्ट यायला मदत होणार. यामध्ये MOP muriate of potash जे सांगितले 60% मधलं, तेही पावडर फॉर्म मध्ये, तर काय होणार आहे, बोंड परिपक्व होणार, त्याचबरोबर बोंड फुगवणीचं काम जास्त प्रमाणे होणार, तुमचा प्लॉट इतरांपेक्षा जास्त चकाकी क्वालिटी शायनिंग असलेला दिसून येणार. आता राहिला विषय, सुरुवातीला सांगितलं होतं यामध्ये साप पावडर. तर साप पावडर घेण्याचं कारण, आपण ही सर्व खतं एकत्र करून यामध्ये जी साप पावडर टाकणार आहोत तर जमिनीमध्ये जाऊन जी हानिकारक बुरशी ही नाहीशी होणार, कारण वातावरणामधील होणारा बदल आपल्याला दिसून येत नाही. एकंदरीतच काय की ही खतं सगळी लागू पडण्याचं काम होणार आणि तुमची खतं एका जागी स्थिर न होता संपूर्ण तुमच्या कपाशीला लागू पडणार. विशेष म्हणजे ह्या साप पावडर घेण्यामागचं कारण म्हणजे सततधार पाऊस असेल, मुळ्या देखील डॅमेज झाल्या असतील, मुळ्यांची वाढ होत नसेल, पिकामध्ये अन्नद्रव्य देखील मिळत नसेल, तर मुळ्या एकंदरीतच तुमच्या साफ होणार आणि तुमच्या मुळ्या अपटेक करण्याचं देखील काम करणार आणि जमिनीतली बुरशी नाहीशी होणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता लक्षात घ्या, मी पुन्हा एकदा प्रमाण सांगतो. साप पावडर घ्यायची आपल्याला प्रति एकरासाठी 1 किलो, 14-35-14 किंवा 10-26 प्रति एकरासाठी 1 बॅग, यामध्ये MOP घ्यायचे 1 बॅग, तर यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचे आपल्याला 12 किलो. अशा पद्धतीचं सर्व खताचा डोस एकत्र करा, तुमच्या कापूस पिकाला 80 ते 90 दिवसांच्या दरम्यान द्या. ही माहिती आवडली, अशाच नवीन नवीन माहितीसाठी Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे. जाता जाता एक कमेंट्स करा, तुमचं कापूस पीक किती दिवसात झालेलं आहे, कोणत्या अवस्थेमध्ये आहे आणि तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.